शारदीय नवरात्र उत्सव आजपासून सुरू होत असून या निमित्ताने शहरातील कर्णपुरा येथील नवरात्र उत्सवाला सुरुवात होतीये. आज सकाळी कर्णपुरा येथील भवानी मातेच्या मंदिरामध्ये भाविकांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी झाली असून लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आजपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. शहरातील ग्रामदैवत असलेल्या कर्णपुरा मंदिरामध्ये नवरात्राच्या 9 दिवस भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. तर याच मंदिर परिसरामध्ये काही समाजसेवकांकडून स्वच्छता अभियान देखील राबवले जाते. काशीनाथ जाधव इथून पुढे 9 दिवस कर्णपुरा मंदिर परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवणार आहे. आज छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी श्रीफळ फोडून या मोहिमेचे उद्घाटन केले. सध्या महाराष्ट्रात महिलांवर मोठे अन्याय होत आहेत. मी देवीला हेच साकडं घालेल की मुलींना देवीने शक्ती दिली पाहिजे. जो कोणी अत्याचार करेल तो जागीच नष्ट झाला पाहिजे, त्याला शिक्षा मिळाली पाहिजे, असं साकडं चंद्रकांत खैरे यांनी देवीकडे घातलंय.
नमस्कार, MCN news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजपासून संपूर्ण देशभरामध्ये नवरात्राची सुरुवात होत आहे आणि छत्रपती संभाजीनगर येथील कर्णपुरा देवीची यात्रा ही प्रसिद्ध आहे. या ठिकाणी आजपासून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते विधिवत आरती होऊन घटस्थापना करण्यात आलेली आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे.
देवीला हेच मागणी आहे, देवी स्त्री शक्ती आहे, शक्ती दे आमच्या सगळ्या मुलींना शक्ती दे आणि आमच्या सगळ्या महिलांना सुद्धा, भगिनींना सुद्धा शक्ती दे की ज्याने कोणी काही त्रास दिला की त्यांना त्या ठिकाणी असं काही तू असं स्वरूप असं कर की ते त्रास देणारा माणूस जो आहे तो नष्ट झाला पाहिजे. हे पुराणामध्ये पण होतं, पौराणिक गोष्ट सांगतो तुम्हाला मी. आणि म्हणून ते निश्चितच या महाराष्ट्रामध्ये जे काही चाललं ते आता सुधारायला पाहिजे, पण अजून 2-3 महिन्यानंतर त्या ठिकाणी ते चांगलं वातावरण होईल.